नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण टोमॅटो पिकामध्ये 30 ते 40 दिवसाच्या दरम्यान आज आपण खत व्यवस्थापन या विषयावर आज माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, या खत व्यवस्थापनाद्वारे आपल्याला पिकामध्ये लागणारे सर्व अन्नद्रव्याची उपलब्धता मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामध्ये फुलकळी निघण्यास मदत होणार आहे, तसेच निघालेल्या कळीचे फळात रूपांतर होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर calcium boron ची पूर्तता झाल्याने झाड काटक बनते व फळ देखील टणक आणि वजनदार बनणार आहे. फेरस, मॅग्नेशियम, सल्फर यासारखे ॲडिशनल न्यूट्रिएंट मिळाल्यामुळे पिकाला काळोखी टिकून राहील. तसेच इतरही अन्नद्रव्यांचा अपटेक आपल्याला चांगल्या प्रकारे या खत नियोजनाद्वारे आपल्याला होणार आहे. तर यामध्ये आपण त्याआधी जे पण शेतकरी बांधव आपले चॅनल नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचे आहे. तर आपण मुख्यतः पहिले जे खत व्यवस्थापन करणार आहोत त्यामध्ये आपण ICLची 8-24-24 या खताचा वापर करणार आहोत. तर आपल्याला एक खत नियोजन करताना आपल्याला 4 दिवसाच्या अंतराने हे सोडायचे आहे. तर 8-24-24 या खताचा वापर आपल्याला एकरी 4 किलो आपल्याला करायचा आहे. त्यानंतर दुसरे खत व्यवस्थापन आपल्याला करायचे आहे, त्यामध्ये आपल्याला ICLचे 8-0-0-47 आपल्याला 4 किलो वापरायचे आहे. त्यामध्ये आपल्याला calcium ऑक्साईड आपल्याला 2 किलो वापरायचे आहे. त्यामध्ये आपल्याला परत boron 500 ग्रॅम आपल्याला वापरायचे आहे. त्यानंतर आपण जे तिसरे खत नियोजन करणार आहोत त्यामध्ये आपल्याला इंडिगेमचे 0-0-42-47 आपल्याला 2.5 किलो एकरी आपल्याला वापरायचे आहे. तर मित्रांनो, या खतांचा आपण वापर केल्यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात आपल्या पिकाचे फुटवे, तसेच आपल्या पिकाची फळाची साईज, तसेच चकाकी वाढून, तसेच आपल्या पिकाचे जे द्राक्ष पिकाचे जे खोड आहे ते जाड होण्यास मदत होणार, तसे फुलकळी ड्रॉप नाही होणार, फुलकळी कुजणार नाही. तसेच चांगल्या प्रकारे आपले न्यूट्रिएंट मिळाल्यावर आपले पिकाचे पाने लांब पसरट होणार. अशा अनेक प्रकारचा आपल्या पिकाला, टोमॅटो पिकाला या खतांद्वारे फायदा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचं आहे. धन्यवाद.